नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
इयत्ता दहावी आपला विषय आहे भूगोल. यामध्ये आपण लोकसंख्या या घटकाची माहिती घेत आहोत. लोकसंख्या या घटकाची माहिती घेत असताना आपण भारत आणि ब्राझील या दोन देशातील लोकसंख्या, त्यांची टक्केवारी, क्षेत्रफळानुसार लोकसंख्येचं प्रमाण, त्यानंतर लिंग गुणोत्तर या सगळ्या बाबींचा आपण विचार करतोय. मागच्या तासिकेला आपण क्षेत्रफळानुसारची लोकसंख्या, त्याचबरोबर ब्राझीलमध्ये झालेली दोन हजार दहानुसार असलेली लोकसंख्या आणि दोन हजार अकरामध्ये भारतात जी जनगणना झाली त्यानुसार गण काउंट झालेली गणना झालेली लोकसंख्या या घटकांचा विचार आपण मागच्या लोकसंख्या भाग एक या भागामध्ये घेतलेला आहे. आता आपण लोकसंख्या भाग दोन यामध्ये जसं लिंग गुणोत्तर या बाबीचा विचार करणार आहोत, कारण वास्तविक पाहता ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. आता त्या ठिकाणी जेव्हा जनगणना करण्यात आली दोन हजार दहामध्ये त्यावेळेला एकोणीस कोटी लोकसंख्या ही आढळून आली होती. ब्राझीलचा जगात पाचवा क्रमांक लागलेला होता तेव्हा, आणि लोकसंख्येची सरासरी घनता तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर एवढी गणली गेली होती. आता भारताचा जर विचार केला गेला तर भारत आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा लोकसंख्या असलेला देश आहे. भारताची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकशे एकवीस कोटी होती आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच भारताच्या लोक भारताची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येची सरासरी घनता तीनशे ब्याऐंशी व्यक्ती चौरस किलोमीटर एवढी होती. म्हणजे एकंदरीत या दोन देशातलं जे काही साम्य आहे, जो काही फरक आहे तो आपण या ठिकाणी अभ्यासतोय. एक विचार करायचा आहे आपण की ब्राझीलमध्ये सरासरी घनता तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहे आणि भारतामध्ये लोकसंख्या तीनशे ब्याऐंशी प्रति चौरस किलोमीटर आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही तफावत आहे. शिवाय ब्राझीलचा जगामध्ये पाचवा क्रमांक लागतोय, पण भारताचा या आशिया खंडामध्ये दुसरा क्रमांक लागतोय. तर अशा पद्धतीने आपण या भारत आणि ब्राझील लोकसंख्याबाबत विचार करत आहोत. कारण लोकसंख्या म्हटलं तर दाट दाट लोकसंख्या असेल त्यावेळेला किती समस्या निर्माण होतात ते सुद्धा आपण या चित्रांमधून पाहतोय. कारण एकदम गर्दी, वाहनांची गर्दी, माणसांची गर्दी, स्टॉलची गर्दी, अनेक समस्या या लोकसंख्येमुळे निर्माण होत असतात. तर अशा पद्धतीची आपण या लोकसंख्येचा विचार करत असताना आपल्याला लोकसंख्येची रचना यामध्ये लिंग गुणोत्तर हा भाग आपण पाहतोय. हा एक मुलगा आहे, तो मुलगा काय म्हणतो की हे आलेख काय दर्शवतात. आता हे आलेख काय दर्शवतात, या ठिकाणी लिंग गुणोत्तर दिलेलं आहे, म्हणजे इथे लोकसंख्येची रचना आहे. आता या ठिकाणी जो भाग दिलेला आहे तो इथे लिंग गुणोत्तर जे आहे ते नऊशे, नऊशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार, एक हजार वीस, दहाशे चाळीस, दहाशे साठ आणि दहाशे ऐंशी अशा पद्धतीने हे लिंग गुणोत्तर दिलेले आहे. त्यानंतर इथे जे खाली जे दिलेले आहेत हे वर्षे दिलेले आहेत आणि त्या वर्षामध्ये एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे एक्क्याऐंशी, त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा अशा प्रकारची वर्षेसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर हे जे लिंग गुणोत्तर दाखवलं गेलेलं आहे त्यामध्ये हे आलेख काय दर्शवतात, तर त्याला ही मुलगी म्हणते की हे आलेख भा ब्राझील आणि भारत यांचे लिंग गुणोत्तर दर्शवतात. ब्राझील आणि भारत यांचे लिंग गुणोत्तर हे या ठिकाणी दर्शवण्यात आलेलं आहे. म्हणजेच हा एक एक आलेख झाला. त्यानंतर दुसरा एक पुढचा आलेख आहे. आता इथे लोकसंख्येची घनता दाखवलेली, ही लोकसंख्या विरळ आहे, इथे लोकसंख्या दाट दाखवलेली आहे. मग लोकसंख्या कोटीमध्ये जर विचार केला तर इथे लोकसंख्या कोटीमध्ये दाखवली गेलेली आहे. एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव. इथे पुरुष आणि स्त्रियांचं प्रमाण किती आहे ते दाखवले गेले आहे. म्हणजे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये हे ब्लॅक जे आहेत हे का काळे स्तंभालेख हे पुरुषालासाठी दाखवलेत आणि व्हाईटवाली दाखवलेत, पांढरे जे आहेत ते स्त्रियांसाठी दाखवले गेलेले आहेत. मग इथे आपण एक समजू शकतो एकोणीसशे एक्कावन्नला पुरुष म्हणजे अठरा दाखवलेले आहेत, म्हणजे अठरा कोटी, आणि इकडे स्त्रियांचं प्रमाण इक स्त्रिया इकडे सतरा दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे अंक हे दाखवले गेलेले आहेत. आणि अगदी एकोणीसशे एक्क्याण्णवला चव्वेचाळीस आणि एक्केचाळीस अशा प्रकारचा आलेख दाखवला गेलेला आहे. आता हे ब्राझीलचे इकडे काही भाग चित्र दाखवले जात आहेत. लिंग गुणोत्तर भारत. आता इथे जे अंक दाखवले एकोणीसशे एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार अकरा आणि इथे सुद्धा दर हजारी जे पुरुषांमागं स्त्रियांचं प्रमाण इथे दाखवलेलं गेलेलं आहे नऊशे चाळीस. मग येथे तो मुलगा म्हणतो लिंग गुणोत्तर म्हणजे काय, तेव्हा ती मुलगी म्हणते की लिंग गुणोत्तर म्हणजे काय, एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या. तर अशा पद्धतीने या ठिकाणी भारत आणि ब्राझीलचं लिंग गुणोत्तराचं जे काही प्रमाण आहे ते दाखवलं गेलेलं आहे.
त्याच वेळेला पुन्हा हा मुलगा काय म्हणतो की वरील आलेखावरून असं लक्षात येतं की ब्राझीलमधील स्त्रियांचं प्रमाण पुरुषांप्रमाणे नेहमीच जास्त राहिले आहे, भारतात मात्र हे प्रमाण नेहमीच कमी राहिलेले आहे. आता इथे एक आलेख अगोदरचा होता सुरुवातीचा, तो ब्राझीलचा, परंतु आता हा भारताचा आलेख आहे, कारण एकाच वेळेला दोन आलेख आपण इथे घेऊ शकत नाही. तरीसुद्धा आपण समजू शकतो की अधिक वाटल्यास पुस्तकाचा सुद्धा आपण आधार घेऊ शकतो दोन आलेख बघायचे असेल तर. इथे तसंच लिंग गुणोत्तर दाखवले भा भारत या आलेखावरून आपण समजू शकतो. बघा, एकोणीसशे एकसष्ट नऊशे चाळीस आणि तो पुन्हा खाली रे आलेला रेशो परत वरती वाढत गेलेला आहे. म्हणजेच लिंग गुणोत्तर म्हणजे काय, तर एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या. त्यानंतर पुढचा भाग आहे की भारत आणि ब्राझील या ठिकाणी जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येची वैशिष्ट्य काय, तर गेल्या अनेक दशकामध्ये ब्राझीलमधील लिंग गुणोत्तर एक हजारपेक्षा जास्त आढळून आलेलं आहे. ब्राझीलच्या लिंग गुणोत्तराचा विचार करता या देशातील स्त्रियांची संख्या दोन हजार एकपासून पुरुषांच्या संख्येपेक्षा लक्षणीय वाढलेली आहे. भारतात मात्र पुरुषांची संख्या स्त्रियांपेक्षा जास्त आहे आणि भारतात गेली कित्येक दशके लिंग गुणोत्तरात चढ उतार झालेला पाहण्यास मिळतोय. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर लिंग गुणोत्तरात थोडी वाढ झालेली आपल्याला दिसली दिसून आलेली आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे ब्राझीलमध्ये दर हजारी पुरुषांचं स्त्रियांचं प्रमाण आहे ते एक हजार पुरुषबरोबर स्त्रियांची संख्या एक हजारापेक्षा जास्त आहे, परंतु भारतामध्ये मात्र एक हजार पुरुषबरोबर स्त्रियांची संख्या एक हजारपेक्षा कमी आहे. म्हणजे अशा पद्धतीचं लि विषम हे लिंग गुणोत्तर या दोन्ही देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मग आता असा एक प्रश्न आहे की एखाद्या प्रदेशात लिंग गुणोत्तर कमी असल्यास त्याची कारणं काय असायला आहेत? एखाद्या प्रदेशात लिंग गुणोत्तर कमी असण्याची कारणं काय आहेत? तर स्त्री भ्रूण भ्रूणहत्या, सामाजिक रूढी, परंपरा व अंधश्रद्धा, स्त्री साक्षरतेचं प्रमाण कमी, स्त्रियांसाठी पुरेशा रोजगाराच्या संधीचा अभाव, स्त्रियांवर होणारे अत्याचार यासारखे प्रश्न जेव्हा निर्माण झालेले असतात तेव्हा ते लिंग गुणोत्तरामध्ये तफावत आढळून येते आणि कमी असल्याचं दिसून आलेलं आहे. भारतामध्ये सुद्धा या संदर्भात तसाच एक प्रश्न आहे की भारतातील स्त्रियांचं प्रमाण, लिंग गुण गुणोत्तराचं प्रमाण कसे वाढेल, मग हे कसं वाढू शकतं असा एक प्रश्न आहे की भारतातील स्त्रियांचं प्रमाण, लिंग गुण गुणोत्तराचं जे काही प्रमाण आहे यासाठी काय उपाययोजना करता येतील. पहिली उपाययोजना आहे की समाजातील स्त्रियांच्या विरोधातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा यामध्ये आमूलाग्र बदल करणे, स्त्री भ्रूण हत्या, हुंडा, स्त्रियांवरील अत्याचार यासारख्या समस्येवर कठोर आणि तत्काळ कायदेशीर उपाययोजना करणे आणि स्त्री साक्षरतेत वाढ करणे, त्याचबरोबर स्त्रियांच्या रोजगार पातळीत वाढ करणे, स्त्रियांच्या सबलीकरणासाठी विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी करणे. तर अशा पद्धतीच्या जर उपाययोजना केल्या तर हे लिंग गुणोत्तर वाढू शकतं. त्यानंतर आणखी एक प्रश्न इथे निर्माण होऊ शकतो भारताच्या संदर्भात, तो असा की भारतातील जन्मदरावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय करता येईल मग? तर भारतातील जन्मदरावर नियंत्रण ठेवण्यासाठी साक्षरता दर वाढवणे, समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा यासाठी समाजजागृती करणे, स्त्रियांच्या सबलीकरणास प्राधान्य देणे आणि प्रसारमाध्यमाच्या आधारे कुटुंब नियोजनाचं महत्त्व पटवून देणे. याशिवाय दारिद्र्याचे व बेरोजगारीचं प्रमाण कमी करणे आणि मनोरंजनाच्या सोयीसुविधांमध्ये वाढ करणे, अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या तर जन्मदरावर नियंत्रण ठेवता येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो म्हणजे वय आणि लिंग मनोरा असा एक मुद्दा आलेला आहे. या संदर्भामध्ये माहिती घेत असताना आपल्याला या ठिकाणी एक मुलगी आहे, ती काय म्हणते की हे आलेख जरा वेगळे वाटतात. हे जे आलेख आहेत हे कसे आता वेगळे वाटतात. इथे न स्तंभालेख आहे न रेषालेख आहे. इथे हा मनोऱ्यासारखा आलेख आपल्याला दिसतोय, दिसतोय ना मनोरा मनो मनोऱ्यासारखा आलेख. एका बाजूला गुलाबी रंग आहे, दुसऱ्या बाजूला निळा रंग आहे. आता गुलाबी रंग या मनोऱ्यामध्ये दाखवला तो कशाचा रंग आहे? तो स्त्रियांसाठी वापरलेला रंग आहे. आणि निळा रंग जो आहे तो कशाचा आहे? पुरुषांसाठी. आता ब्राझीलचा हा आलेख मनोरा मनोरा आलेख दाखवलेला आहे. मनोरा हा दोन हजार सोळाचा आहे. अशा पद्धतीने या मनोरा आलेख इथे दाखवला गेलेला आहे. इथे सुद्धा या मनोऱ्यामध्ये लोकसंख्येची काही टक्केवारी आहे, ही टक्केवारी दाखवली गेलेली आहे. आता या टक्केवारीमध्ये हा जो भाग दाखवला आहे, डाव्या बाजूची ही रेषा जी दाखवली, हा वयोगट आहे आणि खाली जे आहे ते लोकसंख्येची टक्केवारी दाखवलेली आहे. त्यामध्ये जे काही अंक दिलेत इथे सहा पॉईंट चार आहे, नंतर चार पॉईंट सहा पॉईंट शून्य, चार पॉईंट चार शून्य, दोन पॉईंट शून्य आणि इथे शून्य शून्य, पुन्हा इकडे दोन पॉईंट शून्य, चार पॉईंट शून्य आणि सहा पॉईंट शून्य. म्हणजे इथून हा इथून डावीकडे हे अंक वाढत गेलेले आहेत आणि इथून उजवीकडे हे अंक वाढत गेलेले आहेत. अशा प्रकारचा हा एक वयोगटाचा मनोरा आलेख असं म्हणायला काय हरकत नाही आहे, हा इथे आपल्यासमोर दाखवला गेलेला आहे. मग हा मुलगा काय म्हणतो की हो, हे लोकसंख्येचे वय लिंग दाखवणारे आलेख आहेत, याला लोकसंख्येचा मनोरा म्हणतात. त्या मुलीने विचारलं की हे आलेख जरा वेगळे वाटतात, तेव्हा तो म्हणतो की हो, हे लोकसंख्येचे वय आणि लिंग दाखवणारे आलेख आहेत, पण हे जरा वेगळे आहेत कारण हा मनोऱ्यासारखा वाटतोय. पुन्हा ती मुलगी म्हणते याचा उपयोग काय, याचा उपयोग काय होतो? तर त्यावेळेला पुन्हा तो मुलगा म्हणतो की एखाद्या प्रदेशातील वय व लिंग या संदर्भाने लोकसंख्येचा अभ्यास करण्यासाठी या आलेखाचा उपयोग होतो. मुलगा म्हणतो की एखाद्या प्रदेशातील वय व लिंग या संदर्भाने लोकसंख्येचा अभ्यास करण्यासाठी या आलेखाचा, या मनोऱ्याचा उपयोग होतो. पुन्हा ती मुलगी काय म्हणते, मुलगी म्हणते म्हणजे आपण देशातील विविध वयोगटातील महिला आणि पुरुषांची संख्या किंवा टक्केवारी ओळखू शकतो का? त्यावेळेला तो मुलगा म्हणतो की हो, त्यामुळे आपल्याला देशात मुले, तरुण व वृद्ध लोक किती आहेत हे देखील कळते. आणि मग त्यावेळेला ते म्हणतात की तो म्हणतो की हो, त्यामुळे आपल्याला देशामध्ये किती लोक तरुण आहेत, किती लोक वृद्ध आहेत आणि किती लोक मुल किती मुलं त्यामध्ये आहेत हे सुद्धा त्यावरून आपल्याला कळू शकतं. तर अशा प्रकारे हा मनोरा आलेख या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. मग त्यावेळेला ती मुलगी म्हणते की या आलेखातून हे लक्षात येतं की दोन्ही देशामध्ये तरुणांची संख्या खूप मोठी आहे, परंतु भारतामध्ये ब्राझीलपेक्षा मुलांची टक्केवारी ही जास्त आहे. ब्राझीलमध्ये ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांची टक्केवारी भारतापेक्षा जास्त आहे, अशी ती मुलगी म्हणते. मग इथे एक प्रश्न दिला आहे की लोकसंख्येच्या लिंग वय रचनेच्या आधारे ब्राझील व भारत या देशांच्या लोकसंख्येची तुलना करा. काय प्रश्न आहे बघा, लोकसंख्येच्या लिंग वय रचनेच्या आधारे भारत व ब्राझील या देशां या देशांच्या लोकसंख्येची तुलना करा, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आता इथे उत्तर आपल्याला काय अपेक्षित आहे, लोकसंख्येच्या लिंग वय रचनेनुसार आपल्याला असं लक्षात येतं की ब्राझीलच्या तुलनेत भारतात लहान मुला-मुलींचे एकूण लोकसंख्येतील प्रमाण तुलनेने अधिक आहे. याशिवाय ब्राझीलच्या तुलनेत भारत भारतात तरुण वयोगटातील लोकसंख्येचं प्रमाणही तुलनेने अधिक आहे. म्हणजे बघा, लहान मुलांचं प्रमाणसुद्धा अधिक आहे, तरुण वयोगट जो आहे त्या तरुण वयोगटाचं प्रमाणसुद्धा ब्राझीलपेक्षा अधिक आहे भारतात. आणि ब्राझीलच्या तुलनेत भारताकडे कार्यशील उत म्हणजे उत्पादक गटातील लोकांचं प्रमाणसुद्धा अधिक आहे. त्यामुळे भारतास तरुण देश म्हणून ओळखले जाते. एक प्रश्न आहे त्याच्यावरती, भारताला तरुण देश म्हणून का ओळखलं जातं? कारण भारतामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे, उत उत्पादकांची संख्या जास्त आहे आणि म्हणून भारताला तरुण देशसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता लोकसंख्येच्या लिंग वय रचने रचनेनुसार आपल्याला यामध्ये जे आलेख पाहिले तेव्हा आपल्या असं लक्षात आलेलं आहे की ब्राझीलची लोकसंख्या ही वृद्धत्वाकडे झुकत आहे. म्हणजे ब्राझीलमध्ये वृद्ध लोकांचं प्रमाण हे आपल्याला जास्त दिसून आलेलं आहे. ब्राझीलमध्ये सर्वसाधारणपणे सर्व वयोगटात स्त्रियांची संख्या ही पुरुषांच्या संख्येपेक्षा अधिक असल्याचं आढळून आलेलं आहे.
बघा, ब्राझीलमध्ये स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त दिसून आलेली आहे. ब्राझीलच्या लिंग रचनेच्या आधारे असं दिसून येतंय की ब्राझीलमध्ये लिंग गुणोत्तर स्त्रियांसाठी अनुकूल आहे. याशिवाय भारतात सर्वसाधारणपणे शून्य ते पंच्याहत्तर यामधील सर्व वयोगटात स्त्रियांची संख्या पुरुषांच्या संख्येपेक्षा कमी असल्याचं आढळून आलेलं आहे. म्हणजेच भारताच्या लिंग वय रचनेच्या आधारे असं दिसून येतं की भारतात लिंग गुणोत्तर स्त्रियांसाठी प्रतिकूल आहे. भारतात केवळ पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील वयोगटात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आढळून आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी भारत लोकसंख्येच्या लिंग वय रचनेच्या आधारे भारत आणि ब्राझील या देशांची तुलना आपल्याला करता येईल. आता इथे एक आलेख दाखवलेला आहे पुन्हा लोकसंख्या वाढीचा दर. आता लोकसंख्या वाढीचा जो काही दर दाखवला गेलेला आहे त्यामध्ये पुन्हा हा मुलगा म्हणतो की हे आलेख काय दर्शवतात? त्यावेळेला ती मुलगी म्हणते की हे आलेख ब्राझील आणि भारतातील लोकसंख्या वाढीचं प्रमाण दर्शवतोय हा आलेख. मग इथे लोकसंख्या वाढीचा जो काही दर आहे तो हा दर ब्राझीलचा दाखवला गेलेला आहे. दोन हजार एक म्हणजे एकोणीसशे साठपासून ते दोन हजार एकपर्यंत. आणि म्हणजे लोकसंख्या वाढीचा जो काही दर आहे तो आपल्याला इथे वाढत जाताना दिसून आलेला आहे. असाच आलेख भारताच्या संदर्भात आहे. तेव्हा हा मुलगा म्हणतो की अरे पण या आलेखात तर रेषा खाली जाताना दिसते, मग हे कसं गं? मग त्यावेळेला ती मुलगी म्हणते की बरोबर, रेषा जरी खाली जात असल्या तरी त्याचा अर्थ लोकसंख्या कमी होत आहे असा नाही, तो फक्त वाढीचं प्रमाण आधीच्या दशकापेक्षा कमी झालेलं दाखवत आहे. म्हणजे तो द फक्त रेषा जरी कमी झाली वाकली याचा अर्थ असा नाही की लोकसंख्या कमी झाली, परंतु अगोदरचं जे काही दशक आहे त्या दशकापेक्षा कमी झालेलं हे आपल्याला दिसून आलेलं आहे असं ती मुलगी म्हणते. तर अशा पद्धतीने इथे या लोकसंख्या वाढीचा दर हा सुद्धा दाखवण्यात आलेला आहे.
त्यावेळेला तो मुलगा म्हणतो की लोकसंख्या वाढीचं प्रमाण ब्राझीलमध्ये बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, भारतात अजूनही तशी स्थिती नाही. दोन हजार एक ते दोन हजार अकराच्या दशकात भारताची लोकसंख्या अठरा पॉईंट दोन कोटीने वाढली गेली आहे. आणि त्यावेळेला पुन्हा तो म्हणतो की भारतातील लोकसंख्या वाढीचा दर हा एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत जास्त होता, त्यानंतर हा दर स्थिरावला. म्हणजेच वर्तमान काळात लोकसंख्या वाढीचा दर कमी होत आहे, परंतु लोकसंख्या मात्र आपल्याला वाढताना दिसत आहे. तर अशा पद्धतीने या भारत आणि ब्राझील या दोन देशाचा तुलनात्मक आपण लोकसंख्येच्या बाबतीमध्ये विचार करतोय. त्यावेळेला ती मुलगी म्हणते की नाही, याचा अर्थ लोकसंख्येची वाढ कमी आहे. वक्राचा कल पाहता नजीकच्या काळात ब्राझीलच्या लोकसंख्येची वाढ कमी गतीने होईल असं म्हणता येईल. म्हणजे अशा पद्धतीने या दोन मुलांचं इथे संभाषण सुरू झाले होतं. आता भारत आणि ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वाढीची कारणं काय असा एक प्रश्न इथे दिलेला आहे. भारत आणि ब्राझील या देशांच्या लोकसंख्येची जी काही कारणं आहेत ती ती कारणं जर आपण विचारात जर घेतली तर मागाशी यातलं बरंचसं स्पष्टीकरण हे करण्यात आलेलं आहे. त्यातली थोडीशी जर आपण थोडी याच्यावर चर्चा करू शकतो की जसं भारतातील अतिउत्तरेकडील जम्मू आणि काश्मीर या राज्यात व ब्राझीलमध्ये अतिउत्तरेकडील ॲमापा राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. नंतर लोकसंख्या वाढीची जी काही कारणं अभ्यासली गेलेली आहे की ती जशी भारतात एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत लोकसंख्या वाढीचा दर दोन ते दोन पॉईंट तीन टक्क्यांनी वाढला होता. म्हणजेच या ठिकाणी एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव या दशकाच्या कालावधीत भारतातील लोकसंख्या वाढीचा दर दोन पॉईंट तीन टक्क्यांनी स्थिर झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. परंतु एकोणीसशे एक एक्क्याण्णवपासून वर्तमान काळापर्यंत लोकसंख्या वाढीचा दर मंद गतीने कमी झाल्याचं आढळून आलेलं आहे. त्याचबरोबर ब्राझीलचं सुद्धा तसंच झालेलं आहे की एकोणीसशे सत्तर ते दोन हजार दहा या दशकामध्ये ब्राझीलमधील लोकसंख्या वाढीचा दर हा सातत्याने आपल्याला कमी झालेला आढळून आलेला आहे. म्हणजे एकंदरीत लोकसंख्येचं जे काही वितरण आहे, लोकसंख्या वाढीची जी काही कारणं आहे त्यामध्ये आणखी एक भाग येईल आपल्याला की हवामान जे आहे त्या हवामानाचा सुद्धा संबंध आपल्याला दाखवता येईल.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.